नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे दीपक पाटील आणि मी आलेलो आहे आज गाजरवाडी. तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं पूर्ण नाव जाणून घेऊ.
आप्पासाहेब अण्णाजी आरोटे, राहणार गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर आपण जे हे जो हा जो प्लॉट आहे द्राक्षाचा, तर हा कोणती व्हरायटी?
हा शरद सीडलेसचा काळी काळी व्हरायटीचा प्लॉट.
काळी व्हरायटी.
हो.
तर याच्यासाठी आपण जे खरड छाटणीला तुम्ही माल टाकलेला होता, तर याची जी आता काडी झालेली आहे, तर तुमच्या अनुभवानुसार तुम्हाला काय वाटतं की रिपोर्ट कसे आलेले आहेत?
हो. ज्यावेळेस आपण खरड छाटणीच्या वेळेस शेणखतासोबत बेसल डोस म्हणून आपलं Jay Kisan Green India टेक्नॉलॉजीचं silicon, potash,
हं. हं. हं, हं. हां, हां. हं. Bone meal powder.
bone meal powder, अजून मायक्रो NPK आणि मायक्रोबॅक्टेरिया, हा रायझोबियम ॲझोबॅक्टर असं.
हां. NPK. रायझोबियम अझोटोबॅक्टरवालं. तर असं किट वापरलेलं आहे तुम्ही.
हो हो.
तर खरड छाटणीसाठी वापरल्यानंतर तुम्हाला काडीला काय फरक वाटलेला आहे? आता काडी वगैरे कशी झालेली आहे?
काडीला पण परिपक्वता आलेली आहे.
हां हां.
काडी सपकेंपासून पुढे साधारण पूर्णपणे वजलेली आहे.
हां, बरोबर. म्हणजे काडी वगैरे चांगली झालेली, मॅच्युरिटी झालेली आहे.
पूर्ण मॅच्युरिटी, पूर्ण मॅच्युरिटी आलेली काडीला.
आणि हा जो तुम्ही आता बायोलॉजिकल बेसल डोस वापरल्यामुळं तुम्हाला काय अनुभव काय वाटतोय याचा खताचा?
पानं शेवटपर्यंत टिकले प्लॉटचे, शेवटपर्यंत राहिले पानं.
हां हां. बरोबर.
आणि पानं राहिल्यामुळं अन्नद्रव्याचा साठा स्टोरेज झाडामध्ये स्टोरेज झालं झाडामध्ये, ताकद राहिली.
स्टोरेज झाला, म्हणजे ताकद आली झाडामध्ये.
हो
तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते तुम्ही की आता गोडच्या टायमाला आता बोनोमिल पावडरचा जो वापर करताय लोक, आता Jay Kisan Green India कंपनीचं जे बोनोमिल पावडर येते आपली, ती आता गोडसाठी जे खरडला वापरलेले त्यांना तरी रिपोर्ट चांगले आलेलेच आहे.
हो हो हो.
पण आता गोडसाठी जे टाकायचे आहेत की आता तुम्ही जे बागाच्या छाटण्या चालू करणार आहेत त्याच्या अगोदर.
हो. 100% वापरायला काहीच अडचण नाही. पूर्ण 100% ऑर्गॅनिक खत आहे, सेंद्रिय खत आहे आणि कुठलंही रासायनिक याच्यामध्ये अंश नाही आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे रेसिडी फ्रीसाठी पण, एक्सपोर्टसाठी पण चांगलं आहे खत.
चांगलं आहे. आणि याच्या अगोदर आपण यूट्यूबवरनं आपलं Jay Kisan Green इंडियाकडनं तुम्ही कांद्यासाठी वापरलं होतं.
कांद्यासाठी वापर,
कांद्याला तुम्हाला चांगला रिपोर्ट आल्यामुळं तुम्ही द्राक्ष बागाला घेतलं, डाळिंबाला घेतलं, तर तुम्हाला सर्व पिकांसाठी रिपोर्ट चांगले आले.
द्राक्ष बागेला पण वापरलं. हो हो हो, एकदम छान आले.
तर धन्यवाद शेतकरी बंधू. इतर शेतकरी बांधवांनी पण बायोलॉजिकल बुरशीजन्य खतं वापरायला पाहिजे, कारण की रासायनिक खत वापरल्यामुळं जमिनीत जी बुरशी आलेली असती ती बुरशी कमी करतं, जमिनीतील दुय्यम अन्नद्रव्य भरून काढण्यासाठी हे कार्य करतं. कारण की सर्वसाधारण फर्टिलायझरमध्ये आपण NPK टाकत असतो, ड्रीपमधून पण NPK, रासायनिकच्या रूपामध्ये जे 10 26 26 20 20 0 18 46 हे पण NPK जास्त. तर NPKचा मारा जास्त झाल्यामुळं जमिनीला डीप सॉईलपणा आलेला आहे आणि जे रासायनिक खत जमिनीत पडलेलं आहे ते उचलत नाही. कशामुळं की जमिनीला जे बुरशी आलेले आहेत ते अपटेक करण्यासाठी कार्य करतं आपलं खत, कारण की बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियायुक्त खत येतं.
आपटे
तर इतर शेतकरी बांधवांनी नक्की वापरावं, एकदा वापरून खात्री करून बघा.
आणि रासायनिकच्या तुलनेत माफक दरात पण ही खतं आपल्याला उपलब्ध आहे.
हा, म्हणजे रासायनिकची जर गोणीची किंमत बघितली आज 1500-1600 रुपयाच्या पुढं गोणी घ्यावं लागते.
हो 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 हो.
तर आपलं बायोलॉजिकल जे खत आहे त्याच्या निमे निमे भावातच भेटून जातं.
निम्म्या किमतीमध्ये. हो.
तर इतर शेतकरी बांधवांना जर आपलं हे जे बोनमिल पावडर पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क साधा 9011339066.
कॉस्टिंगमध्ये पण फार मोठी बचत.
आणि आमच्या Jay Kisan Green India Technology कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.